नमस्कार, सुनिताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी पालक डोसा बनवणार आहे. त्यासाठी मी डोस्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. डोस्याचं पीठ बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ आणि तीन वाटी तांदूळ भिजायला ठेवायचे पाच ते सहा तास. त्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर परत झाकून पाच ते सहा तास ठेवायचे. नंतर आपलं डोस्याचं पीठ तयार होतं. पालकची पानं छानपैकी धुवून घेतलेली आहे, ती आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यामध्ये एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, ती घालूया. आणि आता आपण छानपैकी याची पालकची पेस्ट बनवून घेऊया. छानपैकी आपली पालकची पेस्ट तयार झालेली आहे, ते आपण आता डोस्याच्या पीठमध्ये घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. मस्त असं आपलं डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसा करून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. आता आपण डोस्याचं पीठ घालूया. बाजूने तेल सोडूया आणि छानपैकी डोसा खरपूस असा भाजून घेऊया. मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया.
मस्त असा आपला पालक डोसा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.